ज्यावेळी आपलं यूट्यूब चॅनल चालू झालं ना त्यावेळी बरेच जण बोलायचे की तू अलिबागचा आहेस तर आम्हाला अलिबागला यायचं आहे राहायला. तर असं मनात बराच विचारायचं की ह्याला ऑप्शन काय आहे आणि आपल्या यूट्यूब कुटुंबाला फायदा होतोय ते महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण नक्की सपोर्ट करू शकतो. आपल्याकडे एकही रुपयाचं कोणी कमिशन घेत नाही आणि कोणी कमिशन देत नाही. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपलं Samresh Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे आत्ता अलिबागमधील सुंदर आणि स्वच्छ अशा समुद्रकिनाऱ्यावर. कोणता समुद्रकिनारा आहे तुम्ही तुम्ही मला कमेंट करून सांगा. का समुद्रकिनाऱ्याचं नाव मी सांगणार नाही, तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझा आवडता समुद्रकिनारा आहे हा. हां, आणि ते बघा सनसेट होतोय इकडे. सगळी आजूबाजूची म्हणजे गावातली लोकं असतील किंवा टुरिस्ट असतील ते सुद्धा इथं इथे सनसेटचा अनुभव घेण्यासाठी येत आहेत. आणि अलिबाग हे टुरिस्ट डेस्टिनेशन आहे, अगदी मुंबईच्या जवळचं, म्हणजे मुंबईपासून एक तासावर तुम्ही बोलू शकता. तर हा व्हिडिओ का करतोय तर आज तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे आणि एक खुशखबर सांगायची आहे, म्हणजे तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण का याचा तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. तुम्हाला पण अलिबागला यायचं आहे का? या लवकर लवकर या. तर हा व्हिडिओ आपण का करतोय ना ते सांगतो तुम्हाला. चला व्हिडिओला सुरुवात करायची. मी मस्त की आरामशीर बसतो आणि आपण बोलूया. एक सूर्यास्ताची झलक दाखवतो, अलिबागमधील सुंदर बीचचा सूर्यास्त. आणि इकडे प्री वेडिंग पण चालू आहे, म्हणजे ऊन सावलीचा खेळ चालू आहे. <laughs> हे बघा सूर्य आहे ना ढगांच्या आड गेलाय आणि फेसाळता समुद्र. असं हे आपलं सुंदर अलिबाग. वाळू पण बघाल ना अगदी स्वच्छ. हे बघा आपल्या चॅनलचा जसा अलिबागचा मसाला हा ब्रँड आहे बरोबर, तर हा ब्रँड कसा चालू झाला तर आपले व्हिडिओ आहेत ना ते तुम्ही मनापासून बघायचे सुरुवातीपासून. हां, तर तेव्हा बरेच जण बोलायचे की जसा तुम्ही मसाला बनवताना दाखवला ना तसा आम्हाला विकत पाहिजे असं बोलायचे. तर तेव्हा आहे ना <laughs> विचार करायचो की खरंच आपण असं करू शकतो का, कारण आपण तर घरापुरतं करतोय, आपल्या स्वतःच्या घरापुरतं, मग एवढ्या पूर्ण देशात पूर्ण जगात आपण पोचवू शकतो का? तर नंतर विचार आला आणि आम्ही म्हणजे आम्ही सिरियसली घेतलं ते आणि दुसऱ्या वर्षीपासून आपण चालू केला अलिबागचा मसाला. आज दोन वर्ष होऊन गेले आपल्या अलिबागच्या मसाल्याला <laughs> आणि तो ब्रँड फक्त आणि फक्त आपल्या यूट्यूब कुटुंबामुळेच पुढे आला आहे. म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर संपूर्ण जगात आपला मसाला जातोय. तर हा मसाला कशामुळे फेमस झाला तर आपल्या फक्त यूट्यूब कुटुंबामुळे. हां, का तर यूट्यूब कुटुंबाची आपली गरज होती की आम्हाला असा खायला भेटत नाही गावाकडचा <laughs> आणि घरी बनवलेला आणि एवढ्या प्रेमाने बनवलेला, बरोबर. तर अशी घरची चव आपण देतो प्रत्येकाला. अलिबाग हे प्रसिद्ध कशासाठी आहे तुम्हाला माहीत आहे की इथले असणारे सुंदर असे समुद्रकिनारे.
नारळी पोपळीच्या बागा आणि प्रेमळ लोक, बरोबर ना. तर अलिबागला आहे ना मुंबई, पुणे किंवा इतर पूर्ण देशातून पर्यटक येतात. ही जी सुंदरता आहे ना अलिबागची, ती अनुभवण्यासाठी पूर्ण जगातून इथे पर्यटक येतात, बरोबर. आता तुम्ही माझ्या मागे पण बघत असाल की बरेच लोक फिरायला पण आलेत. हां, इकडे कॉटेजेस, रिसॉर्ट्स, विलास खूप आहेत. कारण का तर हे अलिबाग हे आहे ना मुंबईपासून फक्त एक तासाच्या अंतरावर आहे समुद्रमार्गे, आणि पुण्यापासून तीन साडेतीन तासात फक्त पोचू शकता तुम्ही अलिबागला. आणि जर मुंबईवरून अलिबागला यायचं असेल तरी पण ड्राईव्ह तुम्ही तीन तासाची करून येऊ शकता. प्रत्येकजण आपापलं काम करत असतं आयुष्यात, पण कुठेतरी कॉमा पाहिजे असतो की कुठेतरी कुठेतरी थांबून एक रिलॅक्स पाहिजे असतं. तर मुंबई पुण्यापासून पूर्ण भारतातून इकडे आपले अलिबागला फिरायला येतात लोक, का तर रिलॅक्स होण्यासाठी. हां, आणि अलिबागची आपली माणसं तर प्रेमळ आहेत, तुम्हाला माहीत आहे, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताच. तर आपल्या अलिबागमध्ये कॉटेजेस, रिसॉर्ट्स बरेच आहेत. तर प्रत्येक कॉटेज, प्रत्येक रिसॉर्ट तुमच्यापर्यंत पोचतो असं नाही, म्हणजे असे कितीतरी कॉटेजेस आहेत ते ऑनलाईन दिसत पण नाही. तर मी हे का बोलतोय, कारण आपली Dial Alibag ही वेबसाईट चालू करतोय आपण, ज्याच्यामध्ये स्टे ऑप्शन्स असतील, म्हणजे अलिबागमधील रिसॉर्ट्स, विला, होमस्टे, कॉटेजेस हे सर्व आपण आणतोय. म्हणजे तुम्ही जर अलिबागला येताना फिरायला तर Dial Alibag हे लक्षात ठेवा. आत्ताच आत्ता आत्ताच लगेच तुम्ही व्हिजिट करा Dial Alibag डॉट कॉम. फक्त गुगलला टाकलं ना Dial Alibag की आपली वेबसाईट येईल Dial Alibag डॉट कॉम. त्याच्यावर तुम्हाला बरेच असे स्टे ऑप्शन भेटतील, रिसॉर्ट असतील किंवा विला असतील, होमस्टे असतील, सगळे तिथे तुम्हाला दिसतील. त्याच्यातून तुम्ही डायरेक्टली ओनरशी कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यावेळी आपलं यूट्यूब चॅनल चालू झालं ना त्यावेळी बरेच जण बोलायचे की तू अलिबागचा आहेस तर आम्हाला अलिबागला यायचं आहे राहायला, बरोबर, हॉलिडेसाठी यायचं आहे, तर आम्हाला चांगला असा कॉटेज, रिसॉर्ट किंवा विला स्टे ऑप्शन सजेस्ट कर. तर मला पण विचार पडायचा की न नक्की काय यांना सजेस्ट करायचं. कारण का आहेत बरेच कॉटेजेस, रिसॉर्ट्स बरेच आहेत, पण खात्रीशीर पाहिजे, बरोबर ना. का आपल्या ओळखीने येणार आहेत तर खात्रीशीरच दिलं पाहिजे. तर असं मनात बराच विचारायचा की ह्याला ऑप्शन काय आहे. तर मी आपल्या ओळखीच्या त्यांचे कॉन्टॅक्ट्स डायरेक्ट द्यायचो, मग तिकडे ते बुकिंग करायचे. हां, पण ते लिमिटेड आहे, बरोबर. म्हणजे किती जणांना देणार ना मी, किती जणांना एंटरटेन करू शकतो एकटा. आपले एक नाशिकचे मित्र आहेत, हां, तर ते नेक्सस इंडिया ग्रुप म्हणून कंपनी चालवतात. तर त्यांना मी असंच बोललेलो आणि ते पण मला बोलायचे की अलिबागमध्ये एवढे रिसॉर्ट आहेत, कॉटेज आहेत, काहीतरी आपण चालू केलं पाहिजे आपल्या यूट्यूब कुटुंबासाठी. तर आमचं डिस्कशन चालू होतं, जवळजवळ दीड दोन वर्ष चालू होतं की आपण ह्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे. नंतर मग विचार आला की त्यांनी पण ठरवलं की आपण Dial Alibag ही कंपनी चालू करूया. तर मी म्हटलं माझा तुम तुम्हाला पूर्ण सपोर्ट असेल, हां, कारण का जर आपल्या अलिबागचं नाव मोठं होतं आहे, आपल्या अलिबागच्या लोकांना फायदा होतो आहे आणि आपल्या यूट्यूब कुटुंबाला फायदा होतो आहे, ते महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण नक्की सपोर्ट करू शकतो Dial Alibag डॉट कॉम. तर ही अशी संकल्पना तयार झाली तिथून.
ॲक्च्युअलमध्ये कस्टमरला काय रिक्वायर्ड आहे ते आपली Dial Alibag विचारते, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि तुमचा पैसा तर खूपच वाचतो, कारण का आपल्याकडे एकही रुपयाचं कोणी कमिशन घेत नाही आणि कोणी कमिशन देत नाही. डायरेक्टली तुम्ही रिसॉर्ट ओनरशी डायरेक्ट बोलू शकता असं. तर Dial Alibag डॉट कॉम ही साईट म्हणजे काय आहे, नक्की काय आहे, म्हणजे तुम्ही आत्ता पण सर्च करू शकता गुगलला, Dial Alibag एवढंच टाका, समोर तुम्हाला पहिलीच साईट येईल Dial Alibag dot com. Okay, तर ही साईट आपण म्हणजे काय आहे ते पहिलं सांगतो तुम्हाला. तर Dial Alibag डॉट कॉम ही लिस्टिंग साईट आहे जिथे तुम्ही हँडपिक्ड म्हणजे selected selected cottages, resorts, villas, homestay तुम्ही बघू शकता. ओके, आणि ते सिलेक्टेड असं का बोलतोय, तर हे जे रिसॉर्ट होमस्टे आहेत ना सगळे, तर तिथे आपली डायल अलिबागची टीम प्रत्यक्षात जाऊन व्हिजिट करते. हां, पहिलं तिथलं फूड असेल, सर्व्हिस असेल, हाऊसकीपिंग असेल, सगळं चेक करते. आणि तसंही मी अलिबागचाच आहे आणि आपली टीम पण आहे ना ते अलिबागची आहे, तर सगळे पहिलं चेक करतात आणि आपल्याला माहीत असतं की आपण अलिबागमध्ये राहतो तर हा रिसॉर्ट कसा आहे, हे कॉटेज कसं आहे, आणि ओळखीचे असतातच आपले बहुतेक, त्यामुळं त्यांना आपण सिलेक्ट करून आपल्या साईडवर लिस्ट करतो. तर त्याच्यानंतर महत्त्वाचं काय, तर तुम्हाला रेट्स रेट्स आहेत ना तुम्हाला अगदी कमीमध्ये मिळणार. का तर ज्या इतर बुकिंग साईट आहेत, बरोबर, जसे की कुठली, मी नाव कोणाचं घेत नाही आणि आपल्याला कोणाला कमी दाखवायचं नाही, पण इतर बुकिंग वेबसाईट आहेत ना, तर त्या काय करतात की समजा दहा हजाराचं एक स्टे आहे तुमचा, तर ते ओनरचं सात हजार असतं, म्हणजे सात हजारला ओनरला मिळते ती बुकिंग, आणि वरचे तीन हजार का अडीच हजार असतील ना ते कंपनीला असतात, म्हणजे कमिशन असतं. म्हणजे तुम्हाला आपल्या इथून केलं तर तो सात हजारलाच पडणार. एक एक्झाम्पल सांगितलं, म्हणजे किती फरक आहे बघा. म्हणजे तुम्हाला खूपच फायदा आहे. जसं की कोणी असेल, म्हणजे तुम्हाला यायचं असेल किंवा तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिलीला कुठे या- अलिबागला यायचं असेल तर पहिलं तुम्ही सजेस्ट करा Dial Alibag डॉट कॉम, इथे फक्त व्हिजिट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बजेट, तुमचं काय बजेट आहे ना ते तुम्ही आपल्या टीमला सांगू शकता. म्हणजे आपल्या वेबसाईटवर तुम्हाला आहे ना व्हॉट्सअपचा आयकॉन दिसेल, तर तिथे तुम्ही जाऊन आहे ना तिथे क्लिक केलं तर डायरेक्ट तो तुम्हाला व्हॉट्सअपला नेल आणि व्हॉट्सअपला आपली टीम असते, रिप्लाय देते तुम्हाला. तर तुम्ही सांगितलं ना, म्हणजे तुम्ही तिकडे क्लिक केलं तर आपल्या कंपनीला मेसेज गेला तर कंपनीची टीम आहे ना तुम्हाला गाईड करेल. हां, सर्वात महत्त्वाचं की तू फक्त ही आपली बुकिंगसाठी साईट नाही आहे, तर तुम्हाला गाईड पण करतो. किंवा तुम्ही समजा आठ जण आहात तर तुम्ही म्हटलेत की आम्हाला रिसॉर्ट पाहिजे, तर आपल्याकडे आठ जणांसाठी विला पण अवेलेबल असेल, म्हणजे प्रायव्हेट विला, तर तिकडे पण तुमची बुकिंग होऊ शकते. म्हणजे हे गायडन्स फक्त आणि फक्त Dial Alibag डॉट कॉम इथूनच तुम्हाला मिळणार. इतर वेबसाईट आणि आपली Dial Alibag ही वेबसाईट यात फरक, मोठा फरक काय सांगतो तुम्हाला, किंमत तर फरक आहेच, म्हणजे बरीच किंमत आपल्याकडे कमी आहे.
तसंच बरेच वेबसाईट जे बरेच जे प्रॉपर्टीज आहेत ते वेबसाईटवर नाहीत, ते आपल्याकडे आहेत. हां, आणि सर्वात महत्त्वाचं आपले डिरेक्टली कॉन्टॅक्ट होतो तुमचा की ओनरशी. बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्याने बुकिंग केली कुठल्या तरी वेबसाईटवरून बुकिंग केली, हां, पण तिथे जेव्हा येतो ना, म्हणजे फोटो एकदम टकाटक असतात. जेव्हा एखादा बुकिंग करतो ऑनलाईन वेबसाईटवरून तेव्हा त्याला प्रॉपर्टीचे फोटो एकदम टकाटक दिसतात, एकदम सुंदर दिसतात, बरोबर. आणि तिकडे जेव्हा बुकिंग करून येतो तो राहायला, तर त्यावेळी त्याला काहीतरी वेगळंच दिसतं. म्हणजे खराब रूम असेल किंवा स्विमिंग पूल खराब असेल, हाऊसकीपिंग चांगली नसेल असं. तर हे का होतं? तर ते जे वेबसाईटचे फोटो असतात ना, ते कधी कधी जेव्हा नवीन प्रॉपर्टी असते तेव्हाचे असतात, दहा वर्षापूर्वीचे सुद्धा असू शकतात आणि ते आत्ताही त्या वेबसाईटवर तसेच्या तसे असतात. तर तुम्हाला काय वाटतं, एकदम टकाटक आहे रिसॉर्ट वगैरे, तर तुम्ही जाता आणि बुकिंग करता. हां, तर तो एक्सपिरियन्स तुमचा वेगळा होता. तर आपल्याकडे तसं नाही. आपण स्वतः म्हणजे हे जे फोटो काढतात ना, हे अलिबाग डायल अलिबागची टीमच काढते फोटो, म्हणजे कोणीही ओनर काढत नाही फोटो, आणि ते प्रोफेशनलच असतात आणि जसेच्या तसे असतात. म्हणजे तिकडे वेगळा फोटो आहे ॲक्च्युअलमध्ये आणि तुम्हाला साईटवर दाखवलेला वेगळा आहे असं नाही. जे खरं आहे तेच दाखवलं जातं. म्हणजे आपल्याकडे खोटं काही दाखवलं जात नाही Dial Alibag या वेबसाईटवर. म्हणजे तुम्हाला कुठली फसवणूक होणार नाही ह्याच्यातून. म्हणजे तरी पण तुम्हाला अजून तुम्हाला खात्री करायची आहे ना, तर आपल्याकडे व्हिडिओ असतो पूर्ण प्रॉपर्टीचा. म्हणजे जशी प्रॉपर्टी आहे त्याच्या आजूबाजूला कुठला एरिया आहे, काय आहे, मग गार्डन किती मोठं आहे, रूम कसे आहेत, ते तुम्हाला सगळं आपल्या व्हिडिओमधून दिसतं. ते तो व्हिडिओ पण आपल्या वेबसाईटवरच तुम्हाला दिसेल. हा सर्व सर्वात मोठा ॲडव्हान्टेज आहे आपल्या Dial Alibag या वेबसाईटचा. एखादा बोलतोय म्हणजे बुकिंग केली त्यांनी ऑनलाईन चांगल्या चांगल्या वेबसाईटला, म्हणजे ज्यांचं नाव आहे त्या वेबसाईटसाठी बोलतोय मी, त्यांनी ऑनलाईन बुकिंग केली समजा आणि तुम्ही गेलेत रूमवर, हां, तर कधी कधी असं होतं की त्यांना माहीतच नसतं की ऑनलाईन बुकिंग केलेली आहे यांनी, या कस्टमरनी ऑनलाईन बुकिंग केली असं माहीतच नसतं. हां, आणि तिकडे त्यांनी बुकिंग घेतलेली असते, म्हणजे त्यांचं फुल असतं. मग अशा वेळी काय होतं, ज्या कस्टमरनी बुकिंग केली त्याला रूम मिळतच नाही, मग तो कुठे जाणार, म्हणजे तो फर्स्ट्रेट होतो कस्टमर. हां, तर आपल्याकडे तसं नाही, बरोबर. का आपल्याकडे तसं नाही, तर ती ऑनलाईन बुकिंग करतात ना ती साईट आणि कस्टमरचं आणि त्या ओनरचं कॉन्टॅक्ट नसतं. पण आपल्याकडे तसं नाही, म्हणजे आपला कस्टमर आहे ना डायरेक्टली ओनरशी बोलू शकतो, म्हणजे त्याला त्याला सेफ वाटेल, एक शुअरिटी असते की आपली बुकिंग कन्फर्म आहे. हां, आणि पैशांचे व्यवहार वगैरे असतील ते सगळे ओनरशीच करतो तो. म्हणजे Dial Alibag हे ही वेबसाईट आहे ना, पैशांचे व्यवहार करत नाही, डायरेक्ट ओनरशी बोलून देते तुम्हाला. बऱ्याच वेळा काय होतं की समजा छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं की एखादे म्हणतात की आमचे ड्रायव्हर आहेत तर त्यांना ॲकोमोडेशन आहे का, राहण्याची सोय आहे का, तर ते तुम्ही डायरेक्ट ओनरलाच विचारा आपल्याकडून, हे सोपी गोष्ट आहे एकदम. तसंच लहान मुलं असतात तर लहान मुलांना दूध वगैरे लागतं गरम करून, तर गरम करून मिळेल का दूध, डायरेक्ट ओनरचा नंबर आहे, तुम्ही कॉल करा. असं काही असे प्रश्न असतात की आम्ही सिनियर सिटीजन आहोत, तर आम्हाला आहे ना म्हणजे बिल्डिंग असेल समजा रिसॉर्टची, तर फर्स्ट फ्लोअरला आम्हाला रूम नको आहे, ग्राउंड फ्लोअरला मिळेल का? अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या तुम्ही रिसॉर्ट ओनरशी बोलू शकता डायरेक्टली आपल्याकडून. म्हणजे मी तर म्हणतोय तुमच्या फॅमिलीमध्ये, ग्रुपमध्ये कोणीही म्हणजे ऑफिसमध्ये अलिबागला जात असेल ना कोणी, तर डायरेक्ट त्यांना सांगा dial Alibag dot com website visit करा, एक रुपयाचंही कमिशन घेत नाही, डायरेक्टली ओनरशी कॉन्टॅक्ट करा, विषय संपला. म्हणजे अगदी सोपं आहे आणि ह्याच्यामध्ये जास्त ऑनलाईनचं झंझट पण नाही आहे. आपला व्हॉट्सअपचा आयकॉन दिसतोय वेबसाईटवर, तिकडे क्लिक करा, रिक्वायरमेंट सांगा तुमची, लगेच तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. आयुष्य खूप सुंदर आहे, पण फिरायला जायला पाहिजे. <laughs> म्हणजे आपण बोलतो ना, रिलॅक्स पाहिजेच. का आपल्याला प्रत्येकाला तणाव असतो, कोणी धंदा करतो, कोणी नोकरी करतो, टेन्शन असतंच. एक दोन दिवस, आठ दिवस रिलॅक्ससाठी अलिबागला या, मस्त की एन्जॉय करा, आपल्या डायल अलिबागशी कॉन्टॅक्ट करा <laughs> आणि तुमचं लाईफ अजून हॅप्पी करा. हां, तर आता बघा, आता ऊन आलं आहे, माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल तुम्हाला, ऊन सावलीचा खेळ चालू आहे. <laughs> सुंदर असा समुद्र किनारा, सगळे लोक एन्जॉय करतात. संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत, असा हा सनसेट एन्जॉय करतात. तुम्ही पण या हा सनसेट एन्जॉय करायला अलिबागला. आणि अलिबागला असे बरेच असे फेमस बीच आहेत आपले, जसं की मांडवा असेल, सासवणे, आवास, किहीम, वरसोली, alibaug, आक्षी, नागाव, रेवदंडा. तसंच मंदिरं पण आहेत, म्हणजे ऐतिहासिक मंदिर आहेत, जसं की कनकेश्वर असेल, चौलचं दत्त मंदिर असेल, रामेश्वर मंदिर असेल चौलचंच, परत सिद्धेश्वर मंदिर आहे. असे बरेच सारे फिरण्यासाठी ठिकाणं आहेत आपल्या अलिबागमध्ये. कधी पण या Dial Alibag डॉट कॉम साईटला व्हिजिट द्या, आम्ही तुमच्या सेवेसाठी हजरच आहोत. मला वाटते की आता व्हिडिओ संपला की तुम्ही डायरेक्ट गुगलला टाका Dial Alibag, D I A L space A L I B A G, Alibag. Dial Alibag या वेबसाईटवर तुम्हाला तुमच्या बजेटनुसार स्टे ऑप्शन दाखवले जातील. तुम्ही व्हॉट्सअपला क्लिक करा, जी कंपनीची टीम आहे आपली ती तुम्हाला प्रॉपरली गाईड करेल. आणि मला खात्री आहे की जसा अलिबागचा मसाला हा आपला यूट्यूब फॅमिलीचा ब्रँड आहे, तो जसा तुम्ही फेमस केलात, त्याचप्रकारे Dial Alibag डॉट कॉम हे पण प्रत्येकाच्या ओठांवर हेच नाव असेल की Dial Alibag डॉट कॉम. अलिबागला जायचं आहे, Dial Alibag डॉट कॉम आत्ताच सर्च करा हा व्हिडिओ संपल्यावर. ओके, व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला, बाय बाय.